पिऊन घ्या, पिऊन घ्या, पिऊन घ्या, पिऊन घ्या.
साईराम.
साईराम. कसं झालंय लिंबू पाणी?
साईराम एकदम मस्त.
एक नंबर. द्या इथे, इकडे द्या.
साईराम या, साईराम. हो साईराम, या या.
या या पाव आम्हाला पण द्या लिंबू पाणी
हा, या ना साईराम, घ्या. घे रे.
दे. साईराम.
आजार आहे तो.
हा, अशा प्रकारे आपले मंडळी आहेत जे आपले पाणी सेवा आणि ज्यूस सेवासाठी जे आपली सहायता, आपली जी सेवा करतात, त्यांनी आपल्यासाठी लिंबू पाणी बनवलंय.
लिंबू पाणी आवला सरबत.
अच्छा, मला लिंबू पाणीच लागतं. आता फायनली आपल्याला सरबत भेटलं आहे. आपले सरबत बनवणारे जे मंडळी आहेत ते बघा, तुम्ही बघत आहात पाठीमागे, ते आता सगळ्यांना सरबत ग्लास भरत आहेत आणि आपल्याला पण सुद्धा ते आवळ्याचा ज्यूस बनवला आहे मस्तपैकी.
हा काय आता हॉल्ट गेला, सरबतवाला, सरबतवाला हॉल्ट आहे. हा चालेल, तुला संध्याकाळी वाटलं रात्रीच्या वेळेला कॉल करेल.
खूप भारी झालंय. थकलो होतो खूप, बघा किती थकलेले सगळे. आम्ही सगळे पाठी पाठून एकदम लांब लांबून येतोय.
सही है, सही बना यार.
चल तर भावा निघूया आपण फटाफट, नाही तर पाठी लांब लांब राहू आपण. चला साईराम. फायनली आता आम्ही पोचलो आहे वाशिंद येथे, शहापूर रोड येथे मेन हायवे लागलाय. तर इथे सगळ्यात फेमस वाशिंदचा वडापाव. तर आता आम्ही कधीपासून वाट बघत होतो, खूप लांबून आम्ही पट्टा गाठलाय. आता इकडे असं कसे बसे पोचलोय, केवढ्या वरती अपडाऊन अपडाऊन झाले. फायनली आता गुडघा पण ठीक झालाय माझा, म्हणून फटाफट आलोय. पहिला आता भूक लागली आहे, कारण भले आम्ही खूप लांब आहे बघ, इथून आम्ही 100-150 अंतरावर आहे, पावलांवर आहे, पण इथे आम्हाला वास येतोय. <laughs> बरोबर की नाही? अरे पण काय पण बोला, वडापाव काकी एक नंबर बनवतात. दाखवतो तुम्हाला, चला भेटू आपण तिकडे.
नारळ तुटला बघ.
जा.
इकडे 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 इकडे.
तुम्ही बघताय ना सगळे, हे इकडे ऑलरेडी आपली पब्लिक बसली आहे. आई चप्पल
हळू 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 हळू, मला माहिती आहे वडापाव पाहिजे तुला. एवढी घाई काय करतो वडापाव साठी?
दा प्रश्न तो नाही.
मावशींची ओळख करून द्या आधी तुझ्या चॅनलला.
नमस्कार नमस्कार. कोणतं भाई मंडळ? साई सावली. सगळे सगळे साई सावली. ओम साईराम भावांनो. कसा आहे वडापाव, कसा बनवलाय काकींनी?
मा आता चाय बनवता ना? हा आहे का? वडापाव द्या मला लवकर, वडापाव भूक लागली, आम्हाला जायचंय, पालखी गेली पुढे. एवढे मेहनत करून फायनली वाशिंदचा वडापाव, काकींच्या हातचा वडापाव भेटलाय. राहुल काय बोलतो मग तू?
6 फुल आहे, 6 फुल.
हा मस्त पोट भरलंय. दोन दोन वडापाव, दोन दोन मस्त वडापाव खाल्ल्यात मी.
दोन दोन खाल्ल्या, दोन दोन.
तीन खाल्ले, तीन वडापाव मस्त काकीचे वडापाव.
मस्त आहे ना, 3 वडापाव खाल्ल्यात आणि उसाचा ज्यूस सुद्धा पिला आम्ही. खूप एक्साइट मस्त वाटलं. म्हणजे आता फुल ताकद आली आहे थोडं असं वाटतंय अंगामध्ये. मग वडापाव खाल्लाय, ते तिकडे खूप मस्त फेमस असते काकी आहेत, म्हणजे ते एवढ्या वर्षापासून बनवतात, आता पण त्यांची टेस्ट तशी आहे तशीच आहे, काहीच फरक नाही. आता आरती होईल 7 वाजता, भेटू मग तिकडे. 2 दिन के बाद फायनली अपने सुरेंद्र दादा is here. Sairam Sairam. खूप लवकर आला तू. काय शूट होती? अरे शूट ना, बरोबर. अरे आपले मेन मंडळी आले आहेत. साईराम भावा, हे सगळे आपले मंडळी आले आहेत. हे उद्या आज रात्री सगळे नाचणार आहेत, ही गॅरंटी आहे. सगळे एक नंबर मस्त. आज फुल मचाने वाले पब्लिक. प्रकारे आपण आता रात्रीचा जो हॉल्ट आहे नाश्त्याचा, आरतीचा हॉल्ट असतो, तर तिकडे आपण पोहोचलोय. बरोबर टायमावरती पोहोचलोय 7:15ला. थोडा 10-15 मिनिटं लेट होतो. तर आता पटापट आरती सुरू होईल, तर आरतीला जातो.
साईराम, हा पोरगाचा व्हिडिओ यायला पाहिजे. हा पोरगाचा व्हिडिओ यायला पाहिजे.
हा.
बोल बोल.
हा पोरगा.
हा बोलतो, थांबते बोल. साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ. बाबा इथे तर दाखव.
ओम साईराम भाई.
जय साईनाथ, बाय.
बिस्किट खा रहे हैं बिस्किट.
अरे आपला मेन नाही आहे शामू काका.
आ जाओ चाय पीने.
कुत्ते का बिस्किट खा रहे हैं हम लोग.
चला साईराम साईराम, चला साईराम साईराम.
पालखीला खांदा जरा लाव साईबाबा, वाट तुझी बघ.
पहिल्या बरोबर निशान झेंड्याबरोबर काम.
अशा प्रकारे शहापूर येथे आमचा हा रात्रीचा हॉल्ट आहे.
साईराम
तर आता इथे सगळे ऑलमोस्ट पोहोचले आहेत.
हॉल्टवर
खूप मेहनतीने हॉल्टवर पोहोचलोय साईराम.
साईराम साईराम. फायनली एवढे मेहनत करून शहापूरच्या हॉल्टवर रात्रीचा हॉल्ट आहे, बरोबर 10ला पोहोचलो आहे आम्ही. खूप लांब होतो, खूप म्हणजे एवढे हालत बेकार झाली आहे सगळ्यांची. सगळेजण वाट बघत होते कधी या हॉल्टवर पोहोचणार आहे. सगळेजण बघा पाठीमागे सगळ्यांची धावपळ सुरू आहे. इकडून बॅग, इकडे सगळ्यांनी बॅग फटाफट फटाफट घेतल्यात जागा पकडायला. तर आपण पण जातोय, फटाफट जागा पकडूया. हे माझी बॅग कुठे आहे बघ. साईराम साईराम. घे घे बॅग घे, बॅग घे, तुझी बॅग घे. माझी बॅग पण कुठे गेली? साईराम आपली बॅग भेटली आहे, दे इथे काढून उभी कर. हा दे, मी घेतो. चल
आपली तुझी माझी हर्षलाची जागा पकड.
चल राहुल बाय, पाय कसा आहे?
माझा भाई बराच आहे.
बरं आहे ना? साईराम साईराम.
बॅगा स्वच्छ बाकीच्यांच्या आमच्या ग्रुपच्या.
गुरु साईनाथ महाराज की जय. किती जेवणार रे राहुल तू आता?
मी नाही, मी अमोल भाईसाठी घेतोय. मी परत एकदा लाईन लावणार आहे.
चल ना लवकर पुढे, याला भूक लागली आहे. इथे प्लेट आपली खाली आहे.
अमोल भाई आमचा लॉक झालाय, त्यासाठी जेवण घेतोय.
जेवणाला काय आहे
भजी आहे, गरमा गरम भजी,
भावा? कांदा भजी आहे काय रे?
कांदा भजी आहे, फेवरेट एकदम.
राईस टाक ना याच्यात. साईराम टाक अजून एक.
आणि गुलाबजाम पण आहे.
बस साईराम साईराम.
हे एक सुरेश गुलाबजाम पण आहे, दाखव.
हो डाळ टाक ना. बस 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 बस. तीन द्या, तीन दे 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 दे. साईराम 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 बाबा तूच एक छावा.
तीन द्या,
हे दे ना, डाळ दे ना.
चार घे, आपल्यासाठी घे.
साईराम धन्यवाद धन्यवाद. पापड दे रे भावा. जास्त नको दे, 2 3 4 5. हा कांदा भजी. हा हे बिंदास दे. हा साईराम साईराम साईराम. चला आजचा मेनू खूप खास आहे. याच्यामध्ये डाळ भात, कांदा भजी, पापड, गुलाबजामुन अशा प्रकारे. चला जेवायला सुरू करूया. सगळेजण जेवायला सुरू झालेत. तर आता आपण अशा प्रकारे ही व्हिडिओ मी.